तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात आणि राशन कार्डचा लाभ तुम्ही जर घेत आहात तर तुमच्याकरिता अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे आणि अंतिम मुदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. भविष्यात राशन कार्डवर मिळणारे लाभ सुरू ठेवण्याकरिता प्रत्येक राशन कार्ड धारकाला आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. आपल्या राशन कार्डची ई के वाय सी दिलेल्या मुदतीच्या आत न केल्यास राशन कार्डवर मिळणारे लाभ बंद होणार आहे आणि भविष्यामध्ये राशन कार्डवर लाभ मिळणार नाही. तर भविष्यामध्ये आपल्या राशन कार्डवर मिळणारे लाभ बंद होऊ नये याकरिता दिलेल्या मुदतीच्या आत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तर ई के वाय सी कशी करायची आहे, कोणत्या ठिकाणी करायची आहे, याला कोणती कागदपत्रे लागणार आहे, सर्व काही पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिलेली माहिती आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, राशन कार्ड धारकाने आपल्या राशन कार्डची ई सहपरिवार ई के वाय सी करून घ्यायची आहे. राशन कार्डची ई के वाय सी तुम्हाला कोणत्याही ठिकाणी बाहेर करता येणार नाही. राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता तुम्ही ज्या कोठेधारकाकडून आपल्या राशन कार्डवर धान्य आणता त्याच कोठेधारकाकडे जाऊन तुम्हाला आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करायची आहे. राशन कार्ड धारकांची ई के वाय सी सरकारकडून फ्रीमध्ये करण्यात येत आहे. ई के वाय सी करण्याकरिता तुम्हाला पैसे खर्च करावे लागणार नाही. विनामूल्य ई के वाय सी करता येणार आहे. त्याकरिता आपण ज्या कोठेधारकाकडून आपल्या राशन कार्डवर धान्य आणतो त्या ठिकाणी जाऊन आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना सोबत घेऊन आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी करण्याकरिता आपले राशन कार्ड, आपले आधार कार्ड आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर ह्या वस्तूसोबत घेऊन जायचे आहे आणि आपल्या राशन कार्डची ई के वाय सी दिलेल्या मुदतीच्या आत करून घ्यायची आहे. म्हणजेच भविष्यात आपल्या राशन कार्डवर मिळणारे लाभ सुरू राहतील. आता जे राशन कार्डधारक आपल्या गावाबाहेर राहतात किंवा बाहेर जिल्ह्यामध्ये राहतात अशा राशन कार्डधारकांना ते ज्या ठिकाणी राहत आहेत त्याच ठिकाणी त्यांना ई के वाय सी करता येते. याकरिता सरकारने सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्याच ठिकाणी राशनच्या दुकानावर जाऊन आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता मोजकेच दिवस बाकी राहिलेले आहे. सरकारकडून ई के वाय सी करण्याकरिता अंतिम दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेच्या आत सर्व राशन कार्डधारकांना आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करावी लागणार आहे. तर दिलेल्या मुदतीच्या आत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्या राशन कार्डवर मिळणारे लाभ सुरू राहतील. राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.